फ्रंटने बारा फुटे आणि पाठी मागणं अकरा फुटे एवढी हाईट देण्याचं कारण काय व्हेंटिलेशन साठी ऑलरेडी मला लोक होती कमी द्या अजून अर्धा फुट कमी कर दोन फूट सफिशियंट होईल मी अर्धा फुट सोडलेली कमी वाटत नाही आता या मी याच्यात ट्रॉली आहे आणि डायरेक्ट ट्रॉलनीच कोटी एकशे पासष्ट फुट गावांगाय बांधायला दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च लागला असता तो माझा फक्त चोपन्न हजार रुपया झाला वरती पण येईल सपोर्ट दिला तुम्ही हा वरती पण घालून द्यायची गरज आहे काय सपोर्ट नमस्कार मंडळी तर ह्या व्हिडिओ मध्ये आपण मुक्त संचार गोटा कसा बांधला पाहिजे किती जागा सोडली पाहिजे किती खर्च येतो दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला गोठा बांधायला किती खर्च येऊ शकतो एक अंदाजे कारण की गोठा आताच बांधून झालाय आता जून महिना चाललाय दोन हजार पंचवीस तर आता तुम्हाला त्यांना खर्च किती आला आहे सगळी काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओ मध्ये मिळणार आहे व्हिडिओ हा मोठा राहील कारण की डिटेल मध्ये माहिती घेणार आहे मध्ये तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि नी निवडण मध्ये पहा कारण सगळी माहिती व्हिडिओ मध्ये मिळणार आहे मित्रांनो या गोठ्याचं नियोजन कसं चाललंय कसं नियोजन करतात कारण की हा गोठा पूर्णपणे बांधून होता आता मुक्त केलेला आहे आणि याचा चारा तुम्ही चाराचं नियोजन पाहिलं ना एकदम मस्त चाराचं नियोजन नियो इतका कमी खर्च करतात ज्यावेळेस लोकांना परवडत नव्हतं त्यावेळेस पण चांगला फायदा घेत होते त्या वरतून आपण त्यांचं बिल पण दाखवू सगळ्याचं बिल तर ते एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवा चॅनेल मित्रांनो आपल्या बरोबर हे साहेब आहेत ज्यांनी आता आत्ताच मुक्त गोटा बांधलेला आहे तर साहेब तुमचा परिचय करून द्या नमस्कार माझे नाव संदीप तुकाराम कल्लाटकर गाव कोरेगाव बुद्रुक तालुका खेड जिल्हा पुणे मी आता एक महिना झालाय मुक्त संचार गोठा केलाय त्याच्या अगोदर माझा दहा ते बारा वर्ष बंदिस्तच गोठा होता तीस जनवारांचा कधी पासून गाय पालन आता हे वडील पाहिजे पण मी दोन हजार सात आठ पासन लक्ष दिलं याच्यात बघ आता जो मुक्त गोठा बांधलाय म्हणजे तो गोठा जर कोणाला बांधायचा दे असेल देशी गाई एच एफ गायी किंवा म्हशी सारक, हे साठी सारखंच राहील हो सारखं स्ट्रक्चर हा त्यांचा मेन रस्ता आहे आणि इकडनं हे जे बाहेरचं कंपाऊंड आहे हे मुक्त गोठ आहे आतमध्ये गोठा आहे आणि साहेब उबे त्याच्या मागच यांनी जे काही कुट्टीसाठी चाऱ्यासाठी जे सामान लागणार आहे तेवढ्यासाठी शेळ बांधलेली बाहेर हे मुक्त गोठा इथून चालू होतो पण हे बाहेर शेळ बाहेर मारलेले हे इथं जे की नेपेअर पडलेलं आहे तर साहेब आपलं इथून गोठा चालू होतो तर किती बाय कितीच चाऱ्यासाठी ठेवलेलं आहे हे चाऱ्यासाठी पंचवीस बाय पंचवीसचा आहे पंचवीस बाय वीसचा आहे बरं हा गोठा बांधलाय काय हिशोबाने मानलंय म्हणजे किती कालवडी बसतील किती गाया बसतील आता याच्यात टोटल तो एक पंचवीस गाय बसतील आणि कालोडीसाठी पंधरा सोळा कालोडी साठी जागा ठेवली म्हणजे टोटल संख्या कालवडी प्लस गाय पन्नास बसतील पन्नास पन्नास गाय हे बघा पंचवीस वीस पन्नास जनावरांसाठी बस होईल सफिशियंट तसं एवढी पण गरज नाही पण माझा हे माकाचा पाला असतो त्यामुळे तो पाहून ठेवायला लागतो बरोबर या गायीचा मित्रांनो की त्यांनी मकाचा पालाचा चारा म्हणजे तो असतो त्यांचा आणि निपेर येत असतं इथं ही कुट्टी मशीन कुट्टी मशीन हुँ। हुँ। आता इकडन गेलं का पशुखाद्यासाठीच इकडे इकडेच ठेवलं तुम्ही पशु खादे पशुखाद्याच ठेवले एवढेच जे वीस बाय पंचवीस त्याच्यामध्ये चारांचं सगळं आणि इकडे जी जाळी मारली याच्या बाजूनी ही पूर्ण मारलेली जाळी कितीचा गाळ आहे हा हा शो आठ आहे दोनचा सॉरी दोन इंच दोनचा आहे ते पाहित नाही एंट्री केली का ही बाजू पूर्ण पॅक केली आहे सेम असाच एल मध्ये यांनी गोटा केलेला पुढे पण दाखवतो तर ही जे हे जे शेड बांधले हे किती बाय कितीच आहे हे टोटल सोळा बाय नाही पत्रे सोळा फुटे पण जागा चौदा फुटे चौदा बाय एकशे पासठ फुटे एकशे पासष्ट म्हणजे एल मध्ये एकशे पासष्ट एक, एक पासष्ट एल मध्ये हाईट किती ठेवली याच्या हाईट फ्रंटनी बारा फुटे आणि पाठी मागणं अकरा फुटे एवढी हाईट देण्याचं कारण काय व्हेंटिलेशनसाठी साठी आता फक्त आहे म्हणून आपण ते वरती करायला त्याला सोय केली व्हेंटिलेशन का पाहिजे त्यांच्या वातावरणासाठी नाहीतर मग ते एकदम गरम तयार होते ना व्हेंटिलेशन आणि त्यांचं शरीर पण चांगलं असतं जेव्हा व्हेंटिलेशन असतं कोणत्याही जनावरिलेशन हाईट अजून एक दुसरं कारण आपण जे वरती पत्रा टाकलो तो काही दिवसांनी गंजतो त्यामुळे मग हाईट जास्त दिली पुढे मित्रांनो हे यांनी गवन केलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी आता बरेच वेळेस माहिती तुम्ही पण पाहिला असेल हे जे पाईप मिळतात सिमेंटचे याच्यामध्ये केलेले तर कितीला पडले काय काय केले याच्यामध्ये सांग हे पाईप अकराशे रुपयाला एक पडला विथ स्टँड आणि साईडला दोन्ही साईडला ते बंद करायचं असते ना ते एक अकराशे रुपये किती लागले तुम्हाला याला अजून लोखंडी काय काम केले याच्यावरती हे ब्रेकेट कारण काय होते हे फुटतंय नंतर काही दिवसांनी ना तर मग ते फुटवण्या म्हणून याच्यावर ब्रॅकेट बनवलं आणि त्याच्यावरती गाय पण वरती पाय द्या म्हणून माग पण ब्रॅकेट मागचे ब्रॅकेट ते बांध किंवा काय होतं गोट्यात कोणी माणूस नसला नुसत्या मोकळ्या तर असनंतर वरती येऊन कधी कधी गावानीत पण रात्रीभर पडून राहते तर हे ब्रॅकेट असल्यामुळे वरती येणार नाही हे गव्हानी कवट्या मॅ म्हणून गावी तिथे भेटतात पाय गावानी याच्यामध्ये तुमचा खर्च किती कमी झाला बाकीचा खर्च म्हणजे कमीत कमी मला आता ही एकशे पासष्ट फुट गावांगा बांधायला दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च लागला असता तो माझा फक्त चोपन्न हजार झाला बरोबर कुणी बांधायचा असं म्हणजे फक्त गवनीचे पाईप हे से ब्रॅकेटचे सेपरेट बर ह्या वगळ लोखंडाचा खर्च वेगळा हा लोखंडाचा खर्च वेगळा ही जी जागा ठेवलेली आहे आणि इकडचा अडीच फूट जागा अडीच फूट अडीच फूट जरा कमी झाली असं वाटत नाही कारण की नाही ऑलरेडी ना, मला लोक म्हणत होती कमी झाले अजून अर्धा फूट कमी कर दोन फूट सफिशियंट होईल मी अर्धा फूट सोडलेली कमी वाटत नाही आता मी याच्यात ट्रॉली आहे आणि डायरेक्ट टाकणार आहे ट्रॉली टाकायला आलं तरी अडीच होईल हा अडीच फुट सफिशियंट आहे एक, हुँ, हुँ, एक हुँ। दोन दोन कॅरेट बसेल अशी लांबीची ट्रॉली बनवायची आतमध्ये एंट्री करायला किती जागी जागे ठेवलं हाती एंट्री फक्त बॅक ला एकच आहे फक्त तिकडनं पूर्ण गेलं तिकडं एंट्री नाही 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 एंट्री आहे काढायला ते ब्रॅकेट केलेले फक्त तेवढंच केलं सरकला ब्रॅकेट केलेले ते सरकून काढू शकतो आपल्याला पाहिजे तर मुक्त गोट्याविषयी आपण माहिती घेऊ मित्रांनो हात मध्ये जाऊ इथं हात मध्ये आलो का इथं एक खाटे बसायला इकडं जनरेटर ठेवले जाऊ शकतो आणि इथूनच बाहेर हा जो येल आहे पूर्ण कॉन्क्रीट करून घेतलेला त्यांनी शेड शेडचं हे टोटल दहा ते अकरा गुंटा असत पन्नास शकतात दहा गुंट्यामध्ये पन्नास गाय राहू शकतात याच्यापेक्षा जास्त पण राहू शकतात शेवच्या पेक्षा जास्त राहू शकतात आता ही टोटल आपल्याकडे सोडलेल्या गाया तर बावीस आहेत आणि सहा जे आता ताज्या खाल्या झाल्या त्या बांधून ठेवलेल्या तरी पण मोकळं वाटतंय पूर्ण ते ना पूर्ण मोकळे याच्यामध्ये काम कसं केलं ते सांगा ना म्हणजे पायपाचं झालं खाली कोब्याचं झालं त्याविषयी आता पहिलं काय केलं जेश्वीनी हे जे शेत होतं पहिलं याच्या सगळी माती काढून घेतली माती काढल्यानंतर जो एल टाईप आपला शेड आहे त्याला भराव करून उंच केलं म्हणजे थोडक्यात फाउंडेशन केलं त्याला त्याला फाउंडेशन केल्यानंतर मग शेडचं काम चालू केलं शेड झाल्यानंतर मग पी सी सी केलं कोबा केला कोबा केल्यानंतर मग हे इथं परत लेवल काढून घेतलं या मोकळ्या जागेची मोकळ्या जागेची लेवल काढून घेतल्यानंतर त्याचा एक ड्रेनेज केला एक साईडला जरी या गोट्याच्यामध्ये कारण येल असल्यामुळं आपलं पाणी साचणार होतं ते बाहेर निघायला जागा नव्हती मग शेडच्या खालून पहिलं अंडरग्राऊंड पायपिंग केलेली आहे तिथं सगळं ड्रेनेज नेलं इथलं सगळं आणि ते नंतर मुरमाचा भराव हो केला बराव झाल्यानंतर हो मुरमाचा किती भराव हो केला मुरमाचा काय ना एक दहा बारा ब्रास मुरम लागला याला मुरम फक्त गोट्या टाईप मुरम आहे याच्यात पाणी सगळं खाली मुरते आणि डायरेक्ट ड्रेनेज मध्ये निघते सगळ्यात महत्वाचं ते कारण की पावसाळ्यात लय चिखल गाळ लय होत राहतो मुक्त गोट्यामध्ये सगळ्यात महत्वाचं ते मित्रांनो इथं मुरुमाचं जास्त जास्त जितकं तुम्हाला गरज आहे ना तितकं टाकणं गरजेचं कारण की यांचं पा फक्त आता रेग्युलर पाऊस चाललाय म्हणजे काल रात्र दिवसभर पाऊस होता त्यामुळं आता थोडंफार पाणी साचलेलं दिसणार तुम्हाला मधी मधीच नाहीतर बघा सगळीकडे कोरडं झालेलंय म्हणजे याच्यामध्ये असं कोरडं झाल्यावरती गायनला पण जास्त त्रास नव्हतं काय नाही कोपा किती उंच केला तुम्ही कोप्याची हाईट ह्या ग्राउंड लेवलपास एक एक फुट एक ते दीड फुट उंच असेल फक्त आणि स्लोप किती ठेवला तुम्ही स्लोप हे ना दोन इंच डाळ ठेवला जास्त नाही ठा जास्त काय गरज नाही गरज नाही आणि तसं डाळ ठेवा नाही ठेवला ते तरी गाय तिथे जा राहणार की सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास फक्त दूध काढायला दूध काढाय बाकी आपण सगळं पॅक करणार बाहेर जरा? बाहेरच आहे आता सध्या नवीन स्टार्टअप दे झाल्यामुळे आता झाडे लावायचे आणि याला सावलीसाठी अजून एक शेड मला पलीकडच्या साईडला करायचे शेड त्याच्या पाठीमाग बरं हे जे परत मित्रांनो त्याच्या पुढं खेटून बाहेर शेड करणार बाहेर शेड करणार आणि खाली मोरोमच राहणार हा खाली राहणार आहे आणि हे फक्त एकडचा जो गोट हा मिल्किंग साठी सकाळ संध्याकाळ दोन तास इथेच घेणार हा आणि हा पूर्ण पॅक करून बरोबर म्हणजे मिल्किंग पार्लर पार्लर पण पहा मित्रांनॉ केलेले आणि इथं सगळे यांनी जे मटेरियल वापरले ना सगळे हेवी हेवी मटेरियल वापरलेलं कोणतं मटेरियल वापरलं जे आय मटेरियल आहे सगळं टोटल सगळं जे आय मटेरियल आहे म्हणजे एवढा खर्च का केलाय म्हणजे जास्त खर्च झाला हे जर लोखंड वापरलं ना तर काही नऊ दहा बारा वर्षांनी लाईफ आहे ते गोमूत्राने सडून जाते तर जे आयला त्याच्यापेक्षा दहा पंधरा वर्ष अजून लाईफ वाढून हे काय केलं तुम्ही खाली हे गोमतरणी साडवा नाही म्हणतात हे लोखंडे हे जे खांबे हे लोखंडे आणि हे जे गवणीचं ब्रॅकेट आहे ते जे आहे मग याच्यावरती लोखंडावरती गोमत्तराचा काही इफेक्ट व्हावा नाही म्हणून पाईप टाकले त्या सिमेंट भर गोमूत्र ओढून ओढून हा ते खराब नाही व्हावं त्याची हो लाईफ जास्त वाढावं हो म्हणून आणि मिल्किंग मशीन साठी पण लाइनिंग नाही केलेले डायरेक्ट पन्नास पन्नास फुटाचे पाईप टाकलेले लाइनिंग काय केलीच नाही हा लाइनिंग काय होते लाईनिंग काय तुझं वाल खराब झाले प्रेशर कमी होतो त्यामुळे फक्त सिंगल वॉल ठेवलाय कॅनापाशी डायरेक्ट मिल्किंगचा ते सिंगल मिल्किंग वाल ठेवलंय त्याचा फायदा काय त्याचा फायदा प्रेशर आणि लाईनिंग खर्च वाचवला वा ना मी जर पायपिंग बिपिंग तर ते कनेक्शन पकडायला पाच सात हजार रुपये पण हे पण बांधायला लागेल ना काही दिवसानंतर नाही खाली खराब आहे मिल्किंगचा पाईप आहे मशीनला जो पाईप येतो ना मिल्किंग कॅन्ड पशी तोच हा पाईप की एल केलेला आणि ड्रेनेज इथं केलं ड्रेनेज सिस्टीम कशी केली आपण एकदा पाहू इथं काय केलं ना इथं डबल चार इंचे डबल पाईप टाकले मी मधलं गोमूत्र प्लस इकडे जे पावसाचं पाणी साचणार ते सगळं इथं येऊन बाहेर मागा शेतीला आउटलेट काढले बाहेर हे जे इथन इथन पाणी इथं कसं येणार आहे हे पाणी ऑटोमॅटिक आता सगळं पाणी स्लोप तसा दिलाय त्या साईडने सगळं पाणी इथं जमा होतं पावसावरती आणि इथं डायरेक्ट मध्ये जात आणि इथं सगळी पोळी काढली मी बघा इथून आली आहे आणि तिकडून पण तशीच पोळी इकडे आली मग याचं नियोजन कसं होतं म्हणजे गायनसाठी वेगळं करायचं हिपरसाठी वेगळं करायचं असं काय नियोजन केलं होतं आता हे जे केलं हे टोटल आपल्या गाय बावीस गायांसाठी बावीस गायांसाठी जागा इकडं गाभन प्लस ज्या ताज्या खाली झाल्यात त्या आणि पलीकडं बारा ते बारा गाय हिपरसाठी ठेवले बरं तिकडे सगळ्या सेपरेट हिपरसाठी तिकडे त्यांना पाण्यासाठी तिकडे सेपरेट गेले आणि गायांना पाण्यासाठी त्या पलीकडे गेले सेपरेट गाभन किंवा ज्या खाली झालेल्या बांधूनच असतात ना हा बांधून आता सध्या बांधून सोडते कारण सवय नाही आता एक पंधरा झाले ना इकडे येऊन त्याचा सर्व सवय झाल्यावर त्यांना पण सोडणार सगळ्यांना मग हा सेक्शन एकच होईल पूर्ण हा हि सेक्शन तिथ पाच नाही इकडे सगळा एक होईल तोड बरोबर हे बा मित्रांनो इकडं कालवणीसाठी केलेले त्यांनी खास आता हे कालोणीसाठी वेगळं काय नियोजन केलं गायांचं आणि यांचं काय का सारखंच आहे नाही नाही ब्रॅकेट मध्ये फक्त चेंजेस आहे इथं जागा कमी ठेवलेली आहे एक गायसाठी अडीच पावणे तीन फुट आहे तिकडे प्रॉपर जागा जरी बांधून राहिला दिवसभर तरी तिकडे प्रॉपर एका गायसाठी चार फुट जागा आहे लोक कंटिन्यू सोडतात तसं मी करत मी संध्याकाळी एक तासभर आणि सकाळी एक तासभर त्यांना बांधूनच ठेवतो कारण प्रॉपर ज्याचा त्यांनी चारा खाला पाहिजे आणि त्याचा त्याला कॅट भेटलं पाहिजे बरोबर म्हणजे जेव्हा आपण खुरा हे किंवा चारा आहे सेपरेट सेपरेट टाकतो गाळ्या गाळाच्या गाळ्यामध्ये सेपरेट टाकतो हे जे ब्रॅकेट केलेत हे ब्रॅकेटचा अंतर किती आहे कसं आता हे हिपर साठी आणि इकडे ज्या गाभण आहेत त्यांच्यासाठी हा ब्रॅकेटचा गाळ अडीच फुटाचा ठेवलाय आणि हाईट पण अडीच फुट दिलेली हे साठी अडीच फुट अडीच फुट आणि आणि याच्यामध्ये हे जे अंतर आहे दोन पायपामध्ये हे किती एक, एक एक सवा फुटाचा ठेवलं सवा फुट आता त्या दोन गायांमध्ये अंतर राहतो बरोबर इथे एक समजा कालोड खाईल तर इथे आणि गायन गायनसाठी तेच मधीच अंतर किती ठेवलं हे गायनसाठी ते जे ब्रॅकेट आहे ते सेपरेट चार फुटाचे गायनसाठी चार फुट टोटल चार फुट आहे त्याच्यात पावणे अडीच पावणे तीन फुट तिला जागा सोडलेली आहे आणि मग बाकीचा मध्ये दोन्ही गायन मधला गॅप सोडलेला आहे इथून आणि प्लस ही तीन फुट अशी पाच फुटाची ठेवलेली आहे तीन फुट आहे खाली तोंड घालणार ते तीन फुट तीन फुटाचे आता पावसामुळे जरा इकडे कालवडे आलेले आहेत बाकी त्या मुक्त संचार मध्ये फिरत असतात कालवडीचा हा त्यांनी केलेला सेपरेट कप्पा आणि त्यांनी नियोजनच एवढं ठेवलेलं का किती गाय करायचं आपल्याला मला पन्नास गाय करायचं मोठ्या मोठ्या बारा ते पंधरा इपर राहिले पाहिजे एवढे जागा एवढं करायचं आपल्याला आणि त्याच हिशोबाने त्यांनी हे सगळं इथून इथून इथपर्यंत मोठ्या गायांच्या हिशोबाने के केलं आणि एवढा छोटासा कप्पा फक्त कालोडीसाठी काढला बारा कालोडी इथं एवढा बरोबर इथं त्याच्याच शेजारी ही गावांनी केलेले दोन पायपाचे दोन हम्म आणि सेम तसंच तिथं केलेले चार पायपांचं केलं पाच पायपांचं पाच पायपांचं पाच पायपांचं जे की सगळ्या गायांसाठी नीट राहील आता बाजूनी बघतो आपण हे जे तुम्ही मुक्त संचारच जे काम केलंय इथं काय केलंय खाली पोल आणि हे पोल केले तर आता इथं दगड असल्यामुळं हे होत नव्हतं खाली खोल होत नव्हतं म्हणून त्याला ते गर्दी केलंय बरं ही पट्टी कशाची एल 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 आणि गाळा दीड इंची आपला दोन इंच होता हा दीड इंचीचा गाळा आहे हे जे दोन पट्टे आहेत येल वाले येलवाले आणि वरती पण येलचा सपोर्ट दिला ना तुम्ही खालून द्यायची गरज आहे काय सपोर्ट, सपोर्ट? येईल एक समान जागा जर नसेल ना तर देणं गरजेचं आहे आणि जर एक समान जागा असेल तर काही गरज नाही देण्याची खाण आता इथं कसं आहे माझा डाळ होता ते सपोट मग मी खालून परत येईल कारण इथून खाली परत काय जावा नाही विपर किंवा प्राणी कुत्र वित्रात यावा नाही म्हणून ते ठेव बरोबर आणि मध्ये मध्ये दोन याच्यामध्ये सपोर्ट द्यायला लागतो ना म्हणजे असा हा तिरका क्रॉस होता तिथं सपोर्ट लागतो क्रॉस जिथे आपला तिथं सपोर्ट लागतो असा क्रॉस फक्त येल लागतो हा का असं मग तुम्ही सपोट आहे म्हणून ची गरज नाही ना प्रत्येक ठिकाणी क्रॉस खर्च वाढतो जे आहे आता वर ना येईल सपोर्ट आहे ना त्याला प्रत्येक फ्रेमला या कालोळीला समजा बाहेर काढायचं असेल कुठून आहे रस्ता काढला हे सगळं ओपन होते हे काही फिक्स केलेलं नाही त्याला याला ब्रॅकेट बनवलेलं आहे असं ओपन होते टोटली कुठं ओपन जर करायचं म्हटलं तर हे सरकार येते ते असं बरोबर स्क्वेअर मोठा स्क्वेअर आहे तो पन्नास बाय पन्नास चा स्क्वेअर चाळीस हा पन्नास बाय पन्नास म्हणजे आपल्याला पुढे जाऊन बदलायचं किंवा माता याच्या सेन्स असतो तर ते लेबर लावून काढण्यापेक्षा डायरेक्ट ट्रॅक्टरने आपण हे सगळं बाजूला केलं ट्रॅक्टर काढू शकतो बरोबर मेन गेट आपण मग तुम्ही त्याच्या वरल्या बाजूने मेन मोठं गेट ठेवले हे जे गेट आहे ट्रेनर आणि इथूनच परत शेण बाहेर जेशी बी ट्रॅक्टर जागा ठेवली जमा करायला कोणतरी एका जागेतून मोठी जागा पाहिजे बाहेर आत शेड मध्ये किती जागा गेली मुक्त संचार मध्ये जागा किती गेली बघा एकशे पासष्ट बाय सोळा ही टोटल शेड ला जागा गेली म्हणजे किती एका दोन अडीच गुंठे शंभर टक्के किंवा तीन गुंठे फार फार बाकीची सात पाच सहा गुंठे जी जागा आहे ती मोकळी ओपन साठी ठेवलेली आपण त्याच्यात एक दोन अडीच गुंठे हे पर साठी ठेवली उरलेली मुलीकडे खाऊसाठी तसं मी खर्च जास्त केलाय कारण मला लवकर मटेरियल हे व्हावा नाही म्हणून मी सगळे जी आय मटेरियल वापरले त्यामुळे माझे एक लाख सवा लाख रुपये एक्स्ट्रा गेले मटेरियल मध्ये याच्यात आता टोटल साडेसहा लाख रुपये गेले सगळे साडेसहा लाख कशा कशामध्ये कित, किती किती खर्च झाला याच्यात पैसे मी वाचवले तर मध्ये कारण टोटल गव्हाणीला खर्च माझा दीड पाव लाख रुपये झाला आता म्हणजे तुमचा स्टील खर्च किती झाला पातळीला खर्च किती झाला आता माझं याच्यात आहे ना टोटल स्टील पहिलं शेडचं स्टील जात एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचं त्यानंतर हे जे जाळीचे आणि गव्हाणीचे ब्रॅकेट त्याचे एक लाख बावीस हजार मटेरियल ला गेले होते आणि दीड पावणे दोन लाख रुपये माझं पीसीसी लाईल आणि मजुरी किती लागेल तुम्हाला पीसीसी ला मजुरी मी डायरेक्ट हे ठेवला होता तो मोबाईल मिक्सर असतो ना तो ठेवला होता हो त्याला दहा हजार रुपये भाडं होतं आणि एक पाच कामगार ठेवले होते पीसीसी ला एका दिवसात त्यांनी पीसीसी करून दिलं पूर्ण बांधायला खर्च किती आला पूर्ण बांधायला साडेसहा लाख रुपये कोणतं जर पन्नास मोठ्या आणि छोट्या गाई सगळ्यांचं बांधायचं असेल एक दहा मध्ये तर सहा सात लाखाच्या आसपास खर्च खर्च येऊ शकतो शंभर टक्के जर पैसे वाचवले तर पाच सहा लाखामध्ये होऊन जाईल हो तुम्ही जास्त आता हेवी मटेरियल वापरले म्हणून पाच लाखाच बजेट होतं मी हेवी मटेरियल वापरल्यामुळे एक्स्ट्रा पैसे गेले कारण हे जे कंपाऊंड चे मटेरियल दिसते तुम्हाला हे पण चाळीस बाय चे टोपे पण ते डायरेक्ट अठरा किलोची बेंड होऊ शकत नाही किती गाय खेटल्या किंवा काय झालं तरी ते बेंड होऊ शकत नाही अजून काही काळजी घेतली पाहिजे मित्रांनी म्हणजे आता गोठा बांधायचा त्याआधीच जर झाड लावली आपण करायला तो, तो तो तेमोड़। तेमोड़। सा, सा ते करायला पाहिजे होत पण आता माझं प्लॅनिंग सडनली झालं तुमचं अचानक झालं त्यामुळे त्यामुळे मी आता झाड ऑर्डर केलेली खाया म्हणून सावलीसाठी असते ते खाया खाया ते आता माझ्याकडे तमिळनाडू कर्नाटक कर्नाटकवाले आमच्याकडे येतात नर्सरी वाले मी त्याच्याकडे तीन खायाची झाडं बुक केलेली बरं ते पहा एक वर्षभरात त्याची चांगली मोठी सावली होती तर मित्रांनो मुक्त गोट्या गोट्याविषयीच्या आपण जवळपास संपूर्ण माहिती सांगितली जरी काही प्रश्न तुमच्या असतील तर कमेंट मध्ये सांगा आपण काही दिवसानंतर काही दिवसानंतर परत सरांकडून ते प्रश्नांचे उत्तर घेऊ तर धन्यवाद सर खूप चांगली माहिती दिली या व्हिडिओमध्ये तर मित्रांनो भेटूया असे का चांगल्या माहिती सोबत चांगल्या व्हिडिओमध्ये धन्यवाद